बया, काय होय हे?
अहो, हे लिफ्ट आहे, लिफ्ट.
हा का?
मग तू, अगं हे लिफ्ट आहे. हे पाहिलं का? या बाई, तुला खालून वर आणलंय.
हा.
तू म्हणत होती ना, तुमच्या का काही नाही काही नाही.
हा.
आता शांता, चाल, तुला बाहेर गेल्यावर सांगतो हे काय होतं, चाल.
हा. हा.
बाय शांता.
हा.
या बाई, हे लिफ्ट आहे बरं का, याचा दरवाजा आहे.
हा, बरं बरं.
लावायचं या बाय. झाली ती बाई बंद बोलायची झाली पाय मध्ये.
हा हा.
हा.
ती काय म्हणत होती तुम्हाला?
ती म्हणायची, हा एक दरवाजा खुला आहे.
हा हा. ती खाली गेला होता.
बर का? हा, ते खाली आणाय गेलं माणसं.
हा हा.
हम्म.
अहो, ती बाई आहे ना, ती काहीतरी तुम्हाला म्हणत होती.
हा. अहो, ती बाई काय म्हणत होती माहितीये का?
हा.
तुम्ही दोघही लय भारी दिसते म्हणा आज.
अशी म्हणत होती का?
हा, अशी म्हणायची, लईच भारी.
<laughs> बया, मस्त आहे बर का.
हम्म. हम्म? हो, एकच नंबर. तर म्हणा तुमच्या का काही नाही. अगं, माझ्या का पाय एवढा मोठा बांगला आहे, मस्त लिफ्ट न येतो, खाली जातो, वर येतो आणि इड लिफ्ट येत घर इड जवळ आहे.
हा. हा, हे तुमचं आहे का घर?
हा.
बया.
ये ये, मध्ये ये. चाल ग शांता.
हा.
ये बाय, इड लिफ्ट न उतरायचं आणि इड घरात शिरायचं.
हा. बया, मधून लय भारी तुमचा बंगला.
थांब. अहो, एकच नंबर. चाल, ये मध्ये ये, पाहून घे. दार येतो, थांब.
बरं बरं.
शांता, हा तुझा बंगला आहे.
बाई, एवढं मोठं घर घेतलं तुम्ही माझ्यासाठी?
अगं, तुझ्यासाठी. मग तू सूर्यासारखी अशी चमाचमा करती आणि या घर किरकोळ आहे ग.
हा.
हा? तू कशी दिसती पाय, ये अशी राजाची राणी.
कशी?
शांता, तुला एवढ्या भारी लिफ्ट मध्ये बसून आणलं का नाही?
हा. बया, मला आधी असं वाटायचं, हाय यांनीच तर बावळ्या मारू राहिले का, याच्याकडे काय आहे? पण जेव्हा तुमचं मी पाहिलं ते बाहेरच लिफ्ट लिफ्ट, तेव्हा मला अंदाज आला, अगं ग ग ग ग, ही लय मोठी आसामी म्हणले.
काय? हा हा लिफ्ट लिफ्ट. हम्म. अहो.
आपलं म्हणजे सोन्याहून पिवळं झालं आणि चांदीहून ढवळं झालं.
तेव्हाच मला अंदाज आला.
अगं बाई, तू आज तशी नुसती पुढल्याच खोलीत आली.
हा का?
अजून तर मांग पाहायचंय तुला.
भया, एवढं सगळं पाहून मला तर नुसतं छातीवर दडपणच आलं.
मग. या बाय, हे मला आहे ना एवढं बक्षीस भेटेल पाय.
हा. हे का?
हो.
या ट्रॉफ्या?
ट्रॉफ्या बक्षीस आहे माया.
भया, म्हणजे एवढं मोठं काय कामाला आहे तुम्ही?
हा, बर का शांता?
हा.
हे पुरस्कार आहे ना, सगळे मला करायचे भेटेले.
हा. करायचे?
हा.
काय करायचे?
अहो, मोठमोठाले काम करतो ना मशनरींच्या.
हा हा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला मिळालं का?
हो.
भया, तुमचं लयच मोठं नाव आहे.
अहो मोठ.
मला आहे ना आधी नुसतं वाटायचं काय नाही, करू का नको, करू का नको लग्न असं वाटायचं.
हम्म.
पण आता असं झालं, देवा परमेश्वरा, मी ना एकदम चांगल्या माणसाशी लग्न केलं आणि योग्य माणसाची निवड केली, असा आता तुमचा अंदाज आला मला.
हम्म. ग शांता, तुला काय सांगायचं?
हा.
तुला तर फक्त आज तशी घरात आणलंय.
हा.
अजून तुला माझा लई अनुभव येणार लई.
हा का?
हम्म. तू अशी सुखात राहणार याच घरात.
बर बर.
ये बस ये.
चष्मा थोडा वर घ्या, सरकू राहिला खाली.
हाय. घेतो. आता ऐक ना.
हा.
आता आहे ना, तू लग्नात लई धावपळ झाली तुई.
हा.
आणि तुला एक तर कधी इकडे तिकडे हिंडायची सवय नाही पाहुण्या रावळ्यांमध्ये.
हा.
आता ये, तू आहे ना हात पाय जरा इसू दे, जरा इड बस.
बर बर.
ये इकडे ये, बस. पाय बरं शांता, जाऊ दे. मला आहे ना तुला करून घरात आणायचंच होत. ही लई दिवसाची इच्छा होती.
हा ना.
शांता, तुला एक आठवत का?
हा.
मी तुला बोलायचो, करील तर शांती संगत लग्न करील.
हा.
माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
हो हो.
आणि तुला वचन सुद्धा दिल तर बरं ग.
हा.
हा, मग आणलीच या पठ्याना शांता घरात. हं? शांता माझी लाडकी, शांता माझी लाडकी, बसली बंगल्याच्या लिफ्टामध्ये. शांत कशी गातली नवर देवाना घरामध्ये, घरामध्ये घातली ग गोड गोड बोलला, घरामध्ये घातली ग गोड गोड बोलला. नवऱ्याला ग शोभे शांता मोठी फुलासारखी छान ना. कस काय वाटलं?
बया, काय मोठे गायक आहे हो तुम्ही.
अहो गायक.
हा, काय तुमचा आवाज.
आणि मग
बाय बाय, मी तर अशी मंत्रमुग्ध झाले होते.
काय?
म्हणले हे टॅलेंट तुमचं माहीतच नव्हतं ना मला तुमच्यातलं गाण्याचं.
हा हा.
आज त्याचा अंदाज आला मला.
शांता.
हा.
आता एक काम कर.
हा.
आता आपण लग्ना बिग्ना सगळं दमलो खमलो नाही का?
हा.
आता आपण मस्त तिथं मधी ना मधल्या खोलीत अख्खा बेड असा सजून ठेवलाय.
हा. हा का?
हम्म.
म्हणजे तुम्ही सगळी तयारी करूनच ठेवली?
अहो, तयारी म्हणजे गेले गेले एकमेकाला झोंबा झोंबी करायची.
झोंबा झोंबी?
आणि मग?
म्हणजे?
ती काय म्हणते करते ना. अगं, झोंबा झोंबी म्हणजे काय माहितीये का?
हा?
ती हाणामारी करते पाय कोटवर.
हाणामारी?
आणि मग ती काय म्हणते?
हनीमून.
Honeymoon, honeymoon. मी म्हणतो झोंबा झोंबी, हाणामारी, ते नावच आहे ना.
नाही नाही, त्याला हनीमून म्हणते.
वा वा वा, तुला माहितीये वा.
हा.
तुला म्हणजे
असं ऐकलंय ना मी.
हा, तुझ्या मैत्रिणींच ऐकेलं असं का शांती?
हा.
या बाई, लग्नाच्या आधी तुला मी बोलायचो.
हा.
शांती, या अंग ते अंग जाऊ बा, मला थोडं करू दे. तू काय म्हणायची? तू लाजायची, नको बाई, मा गावातलं कोणी पाई, एखादं पोर पाई, माणूसच पाई.
हा. हा.
मग तू मला म्हणायची, नका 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 न पायलीला नका, अशी म्हणायची का नाही तू?
हा.
तू म्हणायची लग्न होऊ द्या आणि मग मी तुम्हाला हात लावून देईल, असं करून देईल, तसं करून देईल.
हा.
आता लई दिसाची मी वाट पाहत होतो ग शांता. असं झालत, कवा शांता माया घरी येईल, कवा मी तिला जवळ घेईल. माझे सगळे स्वप्न पुरे झाले शांता, पुरे झाले.
मग आता तुमची लई दिवसाची हौस आहे ना?
आणि या शांता, आता लई दिवसाची माया हौस राहिली हं?
हा.
आता मी फुल तुंबून जायले.
भया.
आणि मग?
तुमची हौस आता मी पूर्ण करणार आहे.
करणार? हा, कर कर.
लई दिसाची हौस राया, चला आता पुरे करू, चला आता पुरे करू, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
वा वा वा, तू तर लईच भारी म्हणती ग.
आता तुमची हाऊस पूर्ण करणार आहे ना?
हो, झालीच पाहिजे. मी खूप आनंदात आहे.
बरं बरं.
चल आता मस्त कॉट बीट सजवेले. आपल्याला मस्त जायचं. काय म्हणते तू मग ते?
हनीमून.
हनीमून करूया, हनीमून. चल चल, उठ.
इकडं का मधी?
हा, मध्ये मध्ये. काय भारी जोडा दिसतो ग.
काय तुझं रूप तुपासारखं, काय म्हणते ना रूप.
बर जाऊ द्या, चला आता.
अच्छा, चल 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 शांता, ये ये. पाय बाय, मस्त सजून ठुलाय.
बया.
तुझ्यासाठी.
लईच मोठं घर आहे हो.
अव आता मोठं तर घर तर आहेच.
हा.
सगळंच मोठं आहे.
लय भारी वाटलं.
आणि मग या बाय, फॅन बिन सगळी सोय.
हा ना.
हं? आता तू एक काम कर.
हा.
तू आता आहे ना थोडी मांग सरकून बस.
हा.
मी फक्त दरवाजाला येतो.
बर बर.
हं?
अरे बापरे. आता हे येतील दरवाजा लावून, मस्त हनीमून करू आम्ही.
शांता.
हं?
अगं आता हे असं गोंगट घेऊन कवर बसती तू शांता?
हं?
आता कवर हा गोंगट असा ठुती? आता थांब, मीच वर करतो, थांब. हं? एक नजरान सजरा मुखडा चंद्रावानी फुललाय ग, चंद्रावानी फुललाय ग, राजमदान हसतय कसन जो माझा फुललाय ग. हं? तुला येतं का ग गाणं?
येत ना.
येत ना? म्हण बर.
नको राणी नको लाजू, लाज मधी नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडुशाला उभं राहू का बघत्यात. एक लजरान सजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजमदन हसते कसा की जीव माझा फुलला ग.
वा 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 वा, लई हुशार भेटली मला तू. बर ऐक ना.
हा.
आता आवर ना, आता ये आपण काय करू?
हा.
या माळी बिळी काढून ठेवू.
लय गरमाट होऊ राहिलं ना.
लय गरमाट हा ना, दे इकडे दे.
बापरे, लय गरम झालं.
हा गरम ये नेमकं आता थोड्या वेळ होईल गरम.
हा.
तर मी टोपी काढून टाकली. का ग, काय लग्न झालं जोरात आपलं.
हा ना बाई, असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं एवढे पाहुणे लग्नाला येतील आपल्या.
अहो, काय पाहुणे?
हा, 20,000 लोक होते.
20,000?
हा हा.
अहो जाऊ दे, पण लग्न तसं झालं.
हा ना बाबा, पाहिलं ना, मा घरच्यांनी पाची पकवानाचं जेवण केलं होतं.
हं? नाही, तुझ्या घरच्या.
तुमच्या इकडचे लोक नुसते खात होते गुलाबजाम.
जाऊ दे, खाऊ दे. अरे पण मला किती लोक म्हणले, आईला काय सुपर नवरी केली म्हणतो.
हा? आणि तुम्ही मला शब्द दिला होता, लग्न झालं का पहिल्याच दिवशी तुला माझ्या घरच्यांमध्ये ठेवणारच नाही, लगेच तुला हानिमूनला लगेच दुसरंच घर घेईल, तर तुम्ही ते खरंच केलं बाई.
केलं का नाही? अहो मी आधीच अंदाज करून ठेवला. मला असं झालत का माझ्या एवढं सोन्यासारखं पाखरू काला कुठं ठेवायचं?
हा.
माझ्या पाहुण्या रावल्यांमध्ये नाही, आई बापांमध्ये नाही, स्वतः माझ्या पैच पाहिजे नाही का? हं? आ, आ.
काय हो?
अगं लई कस तरी हो राहिलं, लई लाजू राहिली का तू? हं?
ते नाही नाही.
हं?
काही नाही.
लाजू नको ना.
हा, बरं बरं. तुम्ही ते हात नका लावू सारखा तिथं.
नाही त्याला पक्क कस तरी हो राहिला.
हं.
अगं मला तर असा दमच निघा ना. हं? अगं जाऊ दे, पण लई दिस.
हा. हा.
ये ना जवळ. तुला कसं वाटतं ग?
लय छान वाटू राहिलं.
हा आहे ना, लई दिसाची इच्छा होती का ग?
हं.
मी लग्नाच्या आधी तुला म्हणायचो, हं?
हं. हं.
मला करू दे.
हं.
हं? तू नाही नाहीच म्हणायची हा ना?
अहो मला लय लाज वाटायची ना.
अगं पण तुला वाटत होतं ना पण करावं म्हणून.
हा, मला लय इच्छा व्हायची, पण मग मी म्हणायचे लग्नाच्या आधी करू का नको, करू का नको.
हं? हं. हा का? अगं तू भ्यायची, पण माय ना जीव लई तर पडायचा. हं?
हा का?
हं. किती भारी तुझे होते.
अहो ते हात नका लावू, ती लाली पुसती ना.
हा का?
हा.
का ग?
हा.
किती भारी तुझे वट, किती मऊ मऊ गाल. हं? शांता, आणि चाल बरं आता मार लवकर.
हा. हो. बापरे,
कस काय वाटलं शांता?
बया लय डेंजर आहे तुम्ही.
अगं मग पहिलाच दिवस आहे हनुमानचा. तुंबेल होतो लय दिवसा पाहून तो आणि माझं जसं लग्न जमलं ना तसा तसाच होतो.
हा.
हं?
आणि त्याच्या आधी?
नाही नाही, तसाच होतो तसाच.
हा का?
हं.
मला वाटलं त्याच्या आधी काही दुसरी मैत्रीण बित्रीण होती काय मग?
नाही रे कुठं. नाही ग शांता, तुला सोडून कुठंच काय केलं नाही.
हो, बरोबर.
शांता थांब थांब थांब, जरा फोन वाजव राहिला.
हा. हा.
हं.
कोणाचा फोन आहे?
फोन आहे ना एका मित्राचा आहे.
बरं बरं.
थांब तू इकडे बस, मी बोलतो हं.
बरं. हा.
थांब थांब.
हॅलो, अरे हो हो हो, थांब ना, ऐक ना, तुम्ही नुसता कालवा करू नका, कल्ला करू नका. अरे माझं आत्ताच लग्न होईल. ऐक ना, मी आलो 5च मिनिटात, ठेव. हो हो, आलो, थांब, आलो ना. हो ठीक आहे, ठीक. हा, आईला यांनाही टाइम कवाई बी राहतो बा. थांब. आता
काय हो, तुमच्या मित्राचा फोन होता?
अगं मित्राचा फोन आहे.
हा हा, काय म्हणत होता मित्र?
काही नाही.
लग्नाच्या शुभेच्छा देत असेल.
नाही ग.
हा.
मला आहे ना आता अर्जंट जायचंय.
कुठं?
एक मित्र आहे ना, एका मित्राचा ऍक्सिडेंट झाला.
हा. अरे बापरे.
हो, तो जाग्यावर म्हणजे जायच्याच होती ते.
हा का?
हो.
मग तुम्ही चालले?
हा, मी येतो ना 1-2 तासात भेटू. शांत ऐक ना.
हा.
कसं राहतं माहितीये का?
हा.
या बाय, सुखाला सगळं राहत, पण दुःखाला कुणी येत नाही जवळ.
हा. हा हा.
नाही का?
बरोबर आहे.
येऊ का ग जाऊन?
हा या मग.
हं?
जाऊ द्या, त्याच्यावर अशी वेळ आहे, उद्या आपल्यावर पण येऊ शकते.
त्याचं काय नियम?
जाऊ द्या, राहील मी एकटी, जा तुम्ही.
थांबशील ते काय बी येऊ नको, दरवाजा लावून घे.
हा हा.
एक काम कर, मला एक मुक्का दे आता. हा, जाऊन दे ना आता, एवढं झालं. हात नको ना मध्ये घालू. जाऊ का?
हा.
हं? बस, चहा वगैरे पे.
हा. नेमका आमच्या हनीमूनच्या रात्रीच्या दिवशीच यांच्या मित्राचा ऍक्सिडेंट झाला. फोन आला होता, गेले हे घाई घाई. जाऊ दे आता काय करायचं, जाऊ दे, सुखाला नाही पण दुखाला उभं राहिलं पाहिजे. बरं झालं हे गेले. चल मी आहे ना आता थोडीशी पडून घेते. हे आले वाटतं, लय लवकर आले हे.
कोण बाई तुम्ही?
ओ बाहेर वा, बाहेर वा. असे मध्ये कसे राहिले तुम्ही? एक तर माझा नवरा घरामध्ये नाही, निघा बरं बाहेर. कोण आहे तुम्ही?
कोण तो नवरा? हे कोण बाई आहे तुम्ही?
अहो कोण बाई म्हणजे आमचं आताच लग्न झालंय आणि तुम्ही असे डायरेक्ट घरात कसे घुसू राहिले? माझा नवरा आला तर तुम्हाला लय बडून काढील. तुम्ही पहिले बाहेर व्हा बरं.
अरे बडून काढील?
हा मग.
काय नाव आहे तो नवरे? अगं बाई, अगं तू म्हणती मा नवरा आला तर तुम्हाला बडून काढील.
हा.
हं?
हा मग माझा नवरा लय डेंजर आहे.
काय डेंजर आहे? घर आहे मा, हं? एवढं सगळंच मा.
म्हणून मी या घराचा मालक आहे आणि तू म्हणते का मानावर आल्यावर तुम्हाला बोलून काढील? हं? असं काय त्यानं लायसन खोलले काय कोणाला मारा?
हो, तुम्ही या घराचे मालक काय म्हणून राहिले स्वतःला?
अ?
हे घर आमचं आहे, माझ्या नवऱ्याने घेतलंय, माझ्यासाठी घेतलंय. मला माझ्या नवऱ्याने कबूल केलं होतं, लग्न झाल्या झाल्या पहिल्या रात्रीला हनीमूनच्या तुला इथं फ्लॅटमध्ये घेऊन येईल. आम्ही आत्ताच आलो आणि इकडं आता आम्ही मौज मजा करू राहिलो आणि तुमचं काय हो मधीच? म्हणजे स्वतःला काही तुम्ही दादा समजू राहिले का?
ओ बाई, तुम्हाला माहितीये का आदल्या घरच्या खबरी? कसं काय तुम्ही म्हणते हे घर आमचं आहे? त्याच्या घर तो नवऱ्याचं नाव काय मला पहिलं सांग बरं.
तुम्हाला काय करायचंय? मा नवऱ्याचं नाव कशाला सांगू मी?
अगं मग मला कळल कस काय बाई? मी तुमचे
इकडं मा नवऱ्याने एवढा 30 लाखाचं घर घेतलं आणि तुम्ही स्वतःला म्हणून राहिले मी घेतलं, म्हणजे तुम्ही काय दुसऱ्याच्या घरावर कब्जा करून राहिले काय?
हो बाई, 30 लाखाचं नाही, तुम्हाला पार कागदपत्र आणून दाखेल मी इड. पहिलं तो नवऱ्याचं नाव सांग मला, कोण बालवाय पाव दे.
अहो हो, भडवा नका म्हणू.
हा.
एवढं मोठं राष्ट्र नाही त्यांचं, त्यांना भडवा म्हणून राहिले का?
हा, ते नाव तर सांगा.
हो, माझ्या नवऱ्याचं नाव बबनराव उपटे.
उपटे? बबनराव उपटे?
हा.
हा, म्हणजे तो बाबन्या का?
बबन्या? हो, बबनराव म्हणा.
नाही नाही, बाबन्या तो उपटे उपटे. वा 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 वा, आणि त्याच्या संग तुम्ही लग्न केलं बाई?
हो, मग काय झालं?
काय झालं? अहो तो दुनियाचा चोरटा बामटा, कोणाच्या पोथी चोरी तो, कोणाचं काय चोरी तो, हं? आणि त्याच्या संग तुम्ही लग्न केलं. अगं बाई, तो बाबन्या दुनियाचा बामटा आहे, हं? तो घर ओपायचं काम करतो, म्हणजे तो एजंट आहे.
हा का?
हा, ये माझं घर आहे, त्याच्या एक चावी या घराची. अहो बाई, काय सांगायचंय, तुम्ही फसले त्या बाबण्या संग लग्न करून. माझ्याकून 3 लाख रुपये गेले आणि तो मला म्हणा ये घर तुम्हाला ओपून देईल. हं?
हा का?
अहो अजून ओपितोय.
अरे बापरे, अन ते तर म्हण माझी लय मोठे कंपनी, मशिनरी मोठ्या मोठ्या.
अहो काहीच नाही, तो अक्षरशः भिका चोटे.
हा का?
हा.
अरे देवा.
तो फक्त याला त्याला लुबाडी तो, टोप्या घालतो. आता तुम्हालाही मोठी टोपी घातली. तुम्ही कुठले आहे?
मी तिकडून आले, गाजरवाडीची ना मी.
गाजरवाडीचे आहे का?
हा, आमचं लग्न झालंय ना दोघांचं.
त्याच्या संग?
हा.
त्या बापण्या संग? अगं बाई, लई फसली ग तू, फसली. अरे त्या भिका चोटा का काहीच नाही.
काय सांगू आता, फक्त बाई इड येऊ दे का असा पिशी तो त्याला खोलीत घालू घालू हाणतो.
हा का?
पहिले पैसे टाक म्हणाल माई, आणि तो वाटुळ कर कुठं, नाही तर केस करून टाकीतो त्याच्यावर.
हो, ते आता त्यांच्या मित्राचा ऍक्सिडेंट झाला, तिकडे जायले ना.
अहो काचा झाला आणि काचा काय, तुम्हाला काहीतरी चाट मारून गेला असा.
हा.
तो बाबने असा आहे, काचा ऑक्सिजन आणि काचा काय, तुम्हाला काहीतरी फसावलं त्यांना, तुमच्या मजा मारली असल आणि गेला पळून तो. तुम्हाला सांगू बाई, तुमचा हनीमून झाला का हो?
हा. झाला ना.
झाला?
हम्म.
आणि मग बराबर बाबण्यानं डाव साधला, खीरपुरी खाऊन घेतली तो आकून, आणि आता बाबण्या निसटून पळून गेला. आता काय बाबण्या तुला तोंड दाखीत नाही बाई.
बापरे, म्हणजे आता येणार नाही का ते?
गॅरंटीच नाही, नाही तो असं पैन देतो. 6 महिने झाले मी माय 3 लाख रुपये घेऊन पळाला, तर अजून तोंड लपितोय.
मग आता मी काय करू, कुठं जाऊ आता?
आई, आता तू काय करू असं?
हा? हा.
तू कुठे जाय आता, पण पहिली माय खोली तू निघ बाई.
अहो मला राहू दे ना, मी त्यांना फोन करीते ना.
नाही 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 नाही, फोन बिन तिकडेच कर, पहिली माया घराच्या बाहेर निघ. मलाच ब्या वाटू राहिलं तुला पाहून.
हा का?
हा हा, दर दर इकडे थांबूच नको बाई.
अहो,
चला मी तुम्हाला काढून देतो. नाही नाही.
राहू द्या ना अहो.
नाही बाई, राहू दे ना म्हणजे.
अहो मी त्यांना फोन करते ना.
अगं काला फोन करती? तो एकदम लबाड माणूस आहे, तू थांबूच नको बाई.
अहो ते येतील, मला माहिती आहे ना.
नाही बाई, नाही येणार ते. चल.